इयत्ता पहिली, विषय-मराठी. अध्ययन निष्पत्ती. मुले चित्र निरीक्षण करतात. चित्राचे वर्णन करतात. कुटुंबातील सदस्यांची नावे सांगतात. नातेवाईकांना समजून घेतात. पाठाचे नाव माझे कुटुंब. चित्र बघ, ऐक, चित्राविषयी गप्पा मार. या चित्रात मुलगी आईसोबत बोलत आहे. अगं आई, आता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे. मी बाबांकडे बागेत जाते. या चित्रात मुलगी बाबासोबत बोलत आहे. बाबा, बाबा, आपली बाग किती सुंदर आहे. किती सुंदर फुले फुलली आहेत. मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू का? या चित्रात मुलगी आपल्या भावंडासोबत बोलत आहे. दादा, मलाही तुमच्याबरोबर खेळायचं आहे. या चित्रात मुलगी आपल्या आजी आजोबांशी बोलत आहे. आजी आजोबा, तुम्ही इथे बसले आहात व्हय? चला आता आपण घरी जाऊया. कुटुंबातील सदस्य: आई, बाबा, भाऊ बहीण, आजी, आजोबा, काका काकी, मामा मामी. स्वाध्याय. प्रश्न, तुम्हाला या चित्रात काय दिसते? उत्तर, या चित्रात एक मुलगी आपल्या आईशी बोलताना दिसत आहे व आई संगणकावर काम करताना दिसत आहे. प्रश्न, या चित्रात तुम्हाला काय दिसते? उत्तर, या चित्रात एक मुलगी आपल्या बाबांशी बोलताना दिसत आहे व बाबा झाडांना पाणी देताना दिसत आहेत. प्रश्न, या चित्रात तुम्हाला काय दिसत आहे? उत्तर, या चित्रात एक मुलगी आपल्या भावंडासोबत बोलताना दिसत आहे व ती मुलगी त्यांना विचारत आहे की मी तुमच्यासोबत खेळू का?
प्रश्न, तुम्हाला या चित्रात काय दिसत आहे? उत्तर, या चित्रात एक मुलगी आपल्या आजी आजोबा सोबत बोलताना दिसत आहे व आजी आजोबा बाकावर बसलेले दिसत आहेत. प्रश्न, जोड्या जुळवा. आजी, आई, मामा, मामी, काका, काकी, बहीण, भाऊ, आजोबा, बाबा. प्रश्न, आईबद्दल थोडी माहिती तुमच्या शब्दात सांगा. आई. माझी आई खूप प्रेमळ आहे. ती घरातील सगळ्यांपेक्षा लवकर उठते. आमच्या घरातील सर्व कुटुंबियांकडे ती लक्ष देते. ती आजी आजोबांची काळजी घेते. माझे बाबा, मी आणि माझी धाकटी बहीण या सगळ्यांची काळजी आई घेते. आजी म्हणते की आई घरची लक्ष्मी आहे. माझी आई माझी सगळ्यात जवळची मैत्रीण आहे. ती मला प्रामाणिकपणाच्या गोष्टी सांगून नेहमी खरे बोलायला सांगते. मी माझ्या आईवर खूप प्रेम करते. मी परमेश्वराला धन्यवाद देते की त्याने मला जगातील सगळ्यात चांगली आई दिली आहे.